शाळकरी विद्यार्थ्यांना कोंबून नेणाऱ्या ऑटो चालकांविरुद्ध पुसद पोलिसांकडून कारवाई. पुसद शहरामध्ये विविध शाळा विद्यालये आहेत. त्या शाळा विद्यालयांमध्ये जाण्याकरिता बऱ्याच पालकांनी माहेवारी पद्धतीने ऑटो रिक्षा लावलेले आहेत. त्यातूनच बरेच विद्यार्थी प्रवास करीत असल्याचे दिसून येते. परंतु सदर ऑटो रिक्षा वाहन चालक हे फार मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांना कोंबून घेऊन प्रवास करीत असल्याचे आढळून आले. पुसद शहरातील प्रमाणापेक्षा जास्त संख्येने विद्यार्थी वाहून नेणारे ऑटोरिक्षा वाहन चालकांवर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच त्यांचे वाहनामध्ये प्रमाणापेक्षा जास्त असलेल्या विद्यार्थ्यांना पोलीस विभागाचे सरकारी वाहनाने त्यांचे घरी सुखरूप सोडण्यात आले. पालकांनी आपल्या पाल्यांना ऑटोरिक्षातून शाळेमध्ये सोडण्याकरिता योग्य प्रमाणात वाहतूक करणारे ऑटोरिक्षा असलेले व पाल्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने योग्य असलेले वाहन निवडावे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी. याआधीसुद्धा मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्या वाहतूक करीत असलेल्या वाहनाचा अपघात झाल्याचे सर्व नागरिकांना माहिती आहे. तरी यापुढे पुसद शहरात कुणीही वाहन चालक हे प्रमाणापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना वाहनात बसवून वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आल्यास त्या वाहनांवर कडक कायदेशीर कार्यवाही करण्यात येऊन वाहनाचा परवाना रद्द करण्याची कार्यवाही करण्यात येईल, असे पोलीस विभागाकडून जाहीर आवाहन करण्यात येत आहे.